पालीतील सरसगड किल्ल्यावरून पडून एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना शनिवार दिनांक 2 रोजी सायंकाळी 4:45 वाजताच्या सुमारास घडली आहे. निखिल कदम असे या तरुणाचे नाव असून तो मूळचा सातारा येथील असून पुणे येथे नोकरी करतो. या तरुणाच्या डोक्याला इजा झाली असून खांदा फॅक्चर झाला आहे. रेस्क्यू टीमचे सदस्य, आपदा मित्र, पोलीस व स्वयंसेवक या ठिकाणी लागलीच पोचले असून या तरुणाला प्राथमिक उपचार देण्यात आले. रात्री पाली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करून पुढील उपचारासाठी कामोठे पनवेल येथील MGM हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तीन मित्र पुण्यातून पालीतील सरसगड किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी आले होते. यावेळी सरसगडाच्या मधल्या टप्प्यावर असलेल्या पायऱ्या चढत असताना शेवाळ आणि चिकट असलेल्या पायऱ्यांवरून पाय घसरून निखिल कदम पायऱ्यांच्या बाजूला असलेल्या दरीत कोसळला आणि जखमी झाला. या घटनेची माहिती मिळताच लागलीच पाली पोलीस, स्थानिक आपदा मित्र, वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेचे सदस्य आणि पालीतील स्वयंसेवक त्या ठिकाणी पोहोचले. महसूल प्रशासनामार्फत फर्स्ट एड किट पुरवण्यात आले होते.
दिनांक 2 रोजी सरसगड ह्या ठिकाणी मुंबईहून काही पर्यटक फिरण्यासाठी आलेले. त्यातील एक पर्यटकाचा पाय घसरून तो खाली पडला आणि त्याला गंभीर अशी इजा झालेली. माहिती मिळताच स्थानिक प्रशासन असेल, स्थानिक नागरिक असतील व सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था असेल, घटनास्थळी धाव घेऊन जखमी इसमाला वरून खाली आणून स्थानिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल केलं आहे. आता त्या व्यक्तीला पुढे उपचाराकरिता MGM रुग्णालय येथे दाखल करण्यात येत आहे.
सदर घटना ही आमच्या आपत्ती व्यवस्थापनच्या ग्रुपवरती मेसेज आला आणि साधारणपणे 4:30च्या दरम्यान ही घटना घडली. तर 4:30 वाजता आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा मिलिंद गोळे याला कॉल केला आणि त्यांनी वरती गेलं आणि त्यानंतर आम्हाला कळलं की कॅज्युअलिटी म्हणजे त्याच्या डोक्याला मार लागला आहे आणि खांद्याला फॅक्चर आहे. अशा वेळी आम्ही त्याला मग पहिले फर्स्ट एड किट घेऊन वरती गेलो, त्याच्यावर उपचार केले आणि मग त्याला आम्ही व्यवस्थित खाली घेऊन आलो आणि त्याला रेस्क्यू केलेलं आहे.